ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत.
मुंबईतील सांताक्रूझ भागातील एका भुयारी गटारामध्ये काही दिवस वास्तव्य करायचे, त्यानंतर ठाणे जिल्ह्यातील बंद घराची रेकी करून घरफोडी करायची आणि चोरलेल्या पैशातून विमानाने पुन्हा त्रिपुरा येथील गावी निघून जायचे. अशा कार्यपद्धतीने पोलिसांना जेरीस आणलेल्या एका अट्टल गुन्हेगाराला ठाणे गुन्हे अन्वेषण शाखेने अटक केली आहे. राजू मोहम्मद शेख असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव असून पोलिसांनी त्याच्याकडून 1,13,100 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. त्याला यापूर्वी गुजरात पोलिसांनी अटक केली होती. श्रीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील घरफोडीच्या प्रकरणात सहभागी असलेला चोरटा वागळे इस्टेट येथे दागिने विक्रीसाठी येणार असल्याची माहिती ठाणे गुन्हे अन्वेषण शाखा युनिट 5चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विकास घोडके यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण शिंदे, उपनिरीक्षक तुषार माने यांच्या पथकाने सापळा रचून राजू शेख याला ताब्यात घेतले. त्याची झडती घेतली असता पोलिसांना त्याच्याकडे 1,13,100 रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने, रोकड आढळून आली. या प्रकरणी पोलिसांनी त्याला अटक केली आहे. पोलिसांनी त्याची चौकशी केली असता त्याने श्रीनगर आणि कापूरबावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एकूण 7 घरफोड्या केल्याचे समोर आले. तसेच त्याच्या विरोधात मुंबईतील काही पोलीस ठाण्यात आणि गुजरात राज्यात घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत.
ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये आपण चेन स्नॅचिंगचे आरोपी या अगोदरही पकडलेले होते. त्या अनुषंगानं युनिट 3चे सिनियर PI Naresh Pawar आणि त्यांच्या टीमला एक माहिती होती की हा जो आरोपी नामे गुलाम अली उर्फ नादर जाफरी राहणारा आंबिवलीचाच आहे आणि हा चेन स्नॅचिंगमध्ये आपल्या टेक्निकल ॲनालिसिसमध्ये हा माहीत झाला होता. तर याच्याविषयी ACP Shekhar Bagade साहेब आणि PI Naresh Pawar यांनी याच्याविषयी ट्रॅप आयोजित केला. आंबिवलीमध्ये तो रात्री येऊन झोपायचा आणि अशा पद्धतीची जी मोडस होती, तर रात्री ट्रॅप आयोजित केला, त्याच्यामध्ये तो आपल्याला मिळून आला. तर याला अरेस्ट केल्यानंतर जवळजवळ त्याच्याकडून 6 चेन स्नॅचिंगचे गुन्हे ओपन झालेले आहेत. टिळकनगरचे 2 आहेत, खडकपाडा, कोळशेवाडी, मध्यवर्ती आणि उल्हासनगर असे प्रत्येक पोलीस स्टेशनचे एक एक असे जवळजवळ 6 गुन्हे याच्यामध्ये ओपन झालेले आहेत आणि जवळजवळ 3 लाखाचा मुद्देमाल याच्यामध्ये हस्तगत करण्यात आलेला आहे. अतिशय चांगली कामगिरी युनिट 3 या ठिकाणी केलेली आहे आणि याच्याविरुद्ध ही भरपूर गुन्हे याच्या अगोदर दाखल आहेत. तर याच्याविरुद्ध काही आणखीन प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घेता येते का आणि बाकीचे काही गुन्हे याच्यामध्ये आणखीन काही इन्व्हॉल्वमेंट आहे का याच्याविषयी तपास चालू आहे. त्या अनुषंगाने आपल्याला माहिती पुढे देण्यात येईल.